ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आता काय आम्हाला
मतदान करायला चाललाय ना तुम्ही सगळे?
कोण येणार? कोण आहे कमळा? आणि बाकीचं काँग्रेस ते काँग्रेस राष्ट्रवादी आहे की नाही?
सगळीजण ते आजीच्या मागे जावा.
बोला.
कोण येणार?
आता कोणचा बिचारा येतोय कोणास ठाऊक, काय आम्हाला माहित मग त्यांच्या मनातलं, त्या पेटीतलं. आपण करणार कोणा एकाला न दोघाला करायचं, मग परवानगी काय करायचं. आता तुम्ही केलं किंवा तुमच्यानं किंवा माझ्यानं, सगळ्यांचं मत एक असलं तर बरं झालं. कोणता बिचारा येतोय बघूया.
तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला सगळं पाहिजे आपण.
कुठला नेता पाहिजे? कोण पाहिजे? काम करणारा माणूस पाहिजे
होय होय, काम करणाराच की, काम करणारा, अडचणीत सोडवणारा, लोकांना घरदार देणार ना, असला पाहिजे आम्हाला.
इथं येऊ.
अगं बाय, सगळी या लागले ते आता दम नाही. हात येतोय, हात येतोय, कमळ येतोय, हात येतोय, सगळी येतात. अरे पण तिथनं आता कोणचा येतोय बघू. त्यांच्या मनातलं आपण काय सांगणार? चला झालं का?
चला.
झालं.
बघा.